Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. नादुरुस्त उभ्या ट्रकवर भरधाव आयशर टेम्पो अन कार आदळली, दोघांचा जागीच मृत्यू. विरोधकांचा गोंधळ, अमित शाह यांचं आक्रमक भाषण. आंधळगाव प्राथमिक आरोग्य उपकेंद्राला आग, जीवितहानी टळली. भर बाजारात तरुणावर गोळीबार, एकाचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी. बीडप्रमाणेच माझ्याबाबतही कट रचला पण मी वाचलो, मोबाईलमध्ये आजही पुरावे, मंत्री जयकुमार गोरेंचा गौप्यस्फोट. संजय राऊत राज्यसभेत भडकले, पण वक्फ बोर्डाच्या विधेयकाच्या मतदानाला शरद पवार अनुपस्थित. पुण्यात हॉस्पिटलने माणुसकी सोडली, जुळ्यांना जन्म देऊन आईने जीव सोडला, आमदारांची पोलिसात धाव, चौकशी सुरू. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला जीवापेक्षा पैसा प्यारा, गर्भवतीच्या उपचारासाठी मागितले 10 लाख, महिलेचा मृत्यू. वीज कोसळल्याने दोघांचा जागीच मृत्यू. माझ्या नादी लागू नको, संजय राऊतांचा प्रफुल्ल पटेलांवर जोरदार प्रहार. प्रसूतीवेळी महिलेचा मृत्यू प्रकरणात आरोपी मंत्र्यांचे कारवाईचे आदेश, पोलीस आज करणार चौकशी, नर्स डॉक्टरांच्या जबाबासह CCTV तपासणार. तोंडात मारून घेतली, पालकमंत्र्यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात बापूंची तुफान टोलेबाजी. ठाकरे गटाचा वक्फला विरोध, निकम गोरेंनी उद्धव ठाकरेंना डिवचलं. फायटर जेटची दिशा बदलून लोकांचे प्राण वाचले, पण फ्लाईट लेफ्टनंट 28 वर्ष सिद्धार्थ शहीद. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आणि मंत्री आशिष शेलारांची भेट, सदिच्छा भेट की राजकारण, चर्चेला उधाण. वादळाचा तडाखा, महाराष्ट्राला पाऊस झोडपणार. बीडमधील आणखीन एक प्रकरण अंजली दमानिया यांनी बाहेर काढलं. संतोष देशमुख हत्या प्रकरण, अखेर तो मोबाईल पोलिसांना सापडला. योगेश कदम यांनी घेतली संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट, त्या पोलिसांबाबत मोठं वक्तव्य.
ठाण्यात डम्पिंग ग्राउंड वाद पुन्हा चिघळला, नागरिकांनी अडवले डंपर. मोबाईलवर शिवीगाळीवरून दोन परिवारात हाणामारी. फेसबुक लाईव्ह करत पतीचा खून, आता व्हॉट्सअपवरून तेजस्विनी घोसाळकरांना जीवे मारण्याची धमकी, मुंबईत खळबळ. म्हणूनच ते मला कॉपी आणून द्यायचे बालिश लोक, आदित्य ठाकरेंचा पहिल्यांदाच श्रीकांत शिंदेंवर पलटवार. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.